नमस्कार, एम जे न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी आहे डॉक्टर मुकेश जैन आणि तुम्ही पाहत आहात आरोग्याचा राजमार्ग, आपल्या आरोग्याला योग्य दिशा देणारी एक नवीन AarogyaMalika. मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय आहे लहान मुलं सारखी आजारी का पडतात. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर निलेश गुजर सर. तर या विषयावर चर्चा करण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि पूर्ण एपिसोड बघून झाल्यावर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर मग डॉक्टर निलेश गुजर सरांसोबत सुरू करूया आपला आजचा प्रवास आरोग्याच्या राजमार्गावर. प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, एकशे दोन वर्षांची जुनी परंपरा. नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सायनुसायटिस तो आणि ॲडेनॉइड्स सारखा आहे का काही वेगळा आहे त्यामध्ये?
सायनसायटिस, आता सायनसेस जी आहेत ती आपल्या शरीरामध्ये असलेल्या पोकळ्या आहेत. म्हणजे आपले स्कल म्हणजे आपलं जे डोकं आहे त्याचं वजन बऱ्यापैकी जास्त आहे. मग आपल्या छोट्या मानेवर पेळण्यासाठी आपल्या शरीरामध्ये पोकळ्या तयार केल्या गेल्या, त्याला सायनसेस म्हणतात. तर सायनसेस सात प्रकारची असतात. मग त्या सायनसचं कसं असतं, त्या सायनसचं आपलं इनलेट आणि आउटलेट एकच असतं. म्हणजे एकाच ठिकाणाहून त्याचं ओपनिंग असतं, ज्या ओपनिंगमधनं आत पण जाता येतं, बाहेर पण जाता येतं. आणि कित्येक वेळा ॲलर्जीमुळं, इन्फेक्शन्समुळं ते ओपनिंग होतं जाम. आणि ते ओपनिंग जाम होत असल्यामुळे त्याच्या आतमध्ये जे काही लिक्विड असतं त्या लिक्विड एका ठिकाणी स्टॅग्नेट झाल्यामुळं, म्हणजे आता आपल्या वॉश बेसिनमध्ये कसं स्टॅग्नेट झालं की कसा वास येतो, कारण ते घाण झालेलं असतं.
बरोबर.
तसंच सायनसमध्ये इन्फेक्शन होतं त्या सायनस फ्लुइडमध्ये, आणि त्या सायनस फ्लुइडमध्ये जेव्हा इन्फेक्शन होतं तेव्हा त्याला आपण सायनसायटिस म्हणतो.
त्याचे उपचार काय असतात सायनुसायटिसचे?
आता सायनसायटिसमध्ये काय लक्षणं आढळतात, तर सायनसायटिसमध्ये काही बऱ्याच जणांना डोकं दुखतं, काही जणांना ताप येतो, काही जणांना तोंडाला वास येतो, काही जणांना काही चक्कर येते, म्हणजे त्यांचा जो बॅलन्स ॲपरेटस असतो त्याच्यामध्ये त्याच्याबरोबर इन्फेक्शन होतं आणि त्यांना चक्कर येते. मग अशी सिमटम्स आढळतात. मग आपण त्याला ह्या सिमटम्सनुसार उपचार करतो आणि या सिमटम्सनुसार त्यांना सांगतो की तुम्ही गरम, म्हणजे घरगुती उपचारामध्ये आपण त्यांना गरम खाणं खायला लावतो, त्याच्यानंतर आपली स्टीम घ्यायला लावतो की बाबा स्टीम घ्या, त्यांनी मोकळं वाटतंय का बघा. हे जर फेल झालं, जर आपल्याला त्याचे आपण चेक केल्यानंतर आपण ठरवतो की यांना अँटीबायोटिकची गरज आहे का नाही. मग काही वेळा लागले तर त्यांना डिकंजेस्टंट देतो, काही अँटीबायोटिक्स देतो, काही वेळा आपण त्यांना pain killer medicines like Crocin, paracetamol देतो त्यांना. आणि काही काही वेळा अँटी ॲलर्जिक स्प्रे देखील लागतात, जे त्याच्याबरोबर असोसिएटेड असलेल्या ॲलर्जिक रायनायटिस या आजारामुळे असू शकतात.
अँटीबायोटिक्सबद्दल आपण बोललो आता, आणि बऱ्याच वेळा पालक काय करतात की ओव्हर the counter मेडिकलमध्ये जाऊनच मागच्या वेळेस तुम्ही जी प्रिस्क्राईब केली असेल ते त्यांच्याकडे चिठ्ठी असते, ती चिठ्ठी जाऊन मेडिकलमध्ये दाखवतात आणि तिकडनं तेच अँटीबायोटिक परत घेतले जातात. तर ह्याचे दुष्परिणाम कितपत पेशंटला होऊ शकतात?
आता अँटीबायोटिक <clears throat> तेच तेच अँटीबायोटिक म्हणजे राजमार्ग नव्हे. प्रत्येक वेळी फोकस वेगळा असतो, इन्फेक्शन वेगळं असतं, अँटीबायोटिक वेगळं असतं. म्हणजे काही काही वेळा तुम्हाला जे अँटीबायोटिक असतं ज्याचं पेनेट्रेशन कुठल्या ठिकाणी पाहिजे त्यानुसार अँटीबायोटिकची चॉईस करावी लागते. काही अँटीबायोटिक्स सायनसमध्ये पोचत नाहीत. उदाहरणार्थ ॲझिथ्रोमायसिन, इरिथ्रोमायसिन हे कॉमनली वापरले जातात.
बरोबर.
हे सायनसमध्ये पोचत नाहीत, पण सायनसचे पेशंट ते घेऊन टाकतात. का तर ॲज is very simple, त्यांना वाटतं की दिवसातनं एकदा घ्यायचं, तीन डोस घ्यायचे, घेऊन टाकतात. मग त्यांना त्याचा फायदा नाही होत, तोटाच होतो. तोटा कशा प्रकारे होतो? एकतर पैसा वेस्ट होतो, दुसरी गोष्ट अँटीबायोटिकला रेजिस्टन्स येऊ शकतो की बाबा पुढच्या वेळी ॲझी घेतलं तर रिझल्ट येणार नाही, जरी इंडिकेशन असलं तरी.
हं, बरोबर.
आणि तिसरं म्हणजे ते अँटीबायोटिक त्याचे साईड इफेक्ट तर येणारच, कारण त्याला जर टार्गेटला ऑर्गन मिळाला नाही, आता ॲझिथ्रोमायसिनमुळं कित्येक वेळा गॅस्ट्रायटिस होतो, ॲसिडिटी होते, मग हे होणारच ना.
बरोबर.
म्हणून अँटीबायोटिक अननेसेसरी घेऊ नये. चेकअप करून घेतलेलं अँटीबायोटिक खरंच चांगलं, त्यांनी तुम्हाला साईड इफेक्टपासून दूर राहता येतं.
तर अजून एक संज्ञा असते की छाती भरलेली बाळाची, म्हणजे छाती भरणं म्हणजे नेमकं काय असतं?
ॲक्च्युली ह्यालाच आपण लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन म्हटलं जातं बरं. छाती भरली म्हणजे छातीमध्ये कफ झालेला असतो. तर लोअर रेस्पिरेटरी ट्रॅकमध्ये मोठ्यांमध्ये एक ब्रॉन्कायटिस आजार सापडतो आणि लहान मुलांमध्ये कॉमनली विंटरमध्ये म्हणा, पावसाळ्यामध्ये म्हणा, ब्रॉन्किओलायटिस म्हणजे छोट्याशा ज्या श्वासनळ्या असतात त्यांचा आजार ब्रॉन्किओलायटिस सापडतो, जो सहा वर्षाच्या आतमध्ये कॉमन असतो.
अच्छा.
त्याच्यानंतर तिसरा छाती भरलेल्यामध्ये असतो निमोनिया. निमोनिया म्हणजे त्या ह्याच्या ब्रॉन्किओलायटिसच्या पुढे जे अल्व्हिओलाय म्हणून फुग्यासारखे छोटे छोटे स्पेसेस असतात त्या स्पेसेसमध्ये झालेलं इन्फेक्शन, त्याला आपण निमोनिया म्हणतो. तर ह्या तिन्हीमध्ये छाती भरणं म्हणजे बाळाला श्वास घ्यायला थोडा त्रास होतो, श्वासाची गती जास्त असते, त्याच्याबरोबर बऱ्याच जणांना ताप आलेला असतो आणि बाळाला खाता पित दूध पिता येत नसतं, त्यामुळे बाळ दमलेलं असतं आणि खूप किरकिर करत असतं. ही लक्षणं आपल्याला छाती भरलेल्या वेळा बऱ्याच वेळा सापडतात.
छाती भरल्यावर बऱ्याच वेळा आपण नेब्युलायझेशन करतो, मशीनने आपण वाफ देतो, तर ती कितपत चांगली असते आणि पेशंटनी घरी पण ती घेता येते का आणि त्याने कितपत फरक पडतो?
नेब्युलायझेशनचे बरेच प्रकार आहेत. म्हणजे काही वेळा आपण ब्रॉन्कोडायलेटर म्हणजे ॲस्थॅलिनची नेब्युलायझेशन करतो, काही वेळा आपण थ्री पर्सेंट नॉर्मल सलाईन त्याची नेब्युलायझेशन करतो, काही वेळा आपण बुडेकॉर्ट म्हणजे एक प्रकारचे स्टिरॉइड त्याचे नेब्युलायझेशन करतो. तर नेब्युलायझेशनची गरज, कुठल्या प्रकारच्या नेब्युलायझेशनची गरज आहे, ती कुठल्या आजाराशी निगडीत आहे, त्यानुसार आपल्याला ती ठरवायला लागते. म्हणजे तुम्हाला ॲलर्जिक मॅनिफेस्टेशन्स असतील, म्हणजे सपोज दमा आहे किंवा ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस आहे, तर तुम्हाला बुडेकॉर्ट म्हणजे स्टिरॉइडची नेब्युलायझेशन लागू शकतात. जर तुम्हाला श्वासनळी आकुंचन पावलेली आहे तर तुम्हाला ॲस्थॅलिन म्हणजे ब्रॉन्कोडायलेटरची नेब्युलायझेशन लागू शकतात. म्हणजे नेब्युलायझेशनचा प्रकार हा प्रत्येक वेळी बदलू शकतो. म्हणजे काही वेळा ब्रॉन्किओलायटिसमध्ये आम्ही तर थ्री पर्सेंट नॉर्मल सलाईनचं पण नेब्युलायझेशन देतो, ते पण छान काम करतं. काही काही वेळा कफ खूप घट्ट झाला असतो तेव्हा आपण म्युकोलायटिक नेब्युलायझेशन देतो. नेब्युलायझेशनचे प्रकार वेगवेगळे असतात, त्यामुळे घरी नेब्युलाइज करायचं झालं, जर पेशंटला येता येत नसेल, त्यांना प्रॉब्लेम्स असतील तर ते घरी करू शकतात, पण ते डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावे.
मग ज्या पेशंटना हा त्रास आहे, ॲलर्जिक रायनायटिस म्हणतो आपण त्यांना, ॲलर्जी थोडक्यात आहे, मग त्यांचा बचाव कशा प्रकारे करायला पाहिजे पालकांनी?
आता पहिली गोष्ट म्हणजे कशी आहे की त्या ॲलर्जीच्या प्रकार आपण ॲलर्जीनुसार सांगतो. म्हणजे ॲलर्जीमध्ये आपण डॉक्टर लेवलवर वेगळे उपचार करतो आणि घरगुती लेवलवर वेगळे उपचार करतो. घरगुती लेवलवर आपण काय सांगतो की आपण ॲलर्जी कुठली आहे, सपोज आपल्याला धुळीची ॲलर्जी आहे, पोलन ग्रेन्सची ॲलर्जी आहे, तर त्याच्यापासून कसं लांब राहता येईल हे बघतो. म्हणजे आपण घराच्या काचा तशा बनवून घेतो, मग नंतर घरामध्ये आपण त्या स्वच्छता जास्त ठेवतो, नंतर त्याच्याबरोबर त्या मुलाला त्याचं एक्सपोजर जास्त होऊ नये म्हणून काळजी घेतो. हे आपण घरगुती लेवलवर करू शकतो. त्याबरोबर आपण त्याला गरम गरम खाणं देतो, त्याच्यानंतर मग लागली तर आधी त्याला स्टीम्स देतो, गरम नाकाला सुदनिंग होईल असं. या करून आपण त्याला ॲलर्जीच्या इम्पॅक्टपासून कमी करण्याला मदत करतो. त्यानंतर जी सगळ्यात चांगली ॲलर्जी ट्रीटमेंट आहे जिला डिसेन्सिटायझेशन म्हणतात, म्हणजे त्या ॲलर्जीशी एक्सपोज होऊन थोडं थोडं होऊन ॲडजस्ट होणं, त्याला म्हणतो आपण डिसेन्सिटाईज करणं.
बरं.
मग जेव्हा ॲलर्जी बाळाला होते, मग शेवटचा आम्ही छान उपाय म्हणून त्याला डिसेन्सिटाईज करतो की बाबा हां, तू आता पाच मिनिटाकरता त्या ह्याच्यामध्ये धुळीमध्ये जाऊन थांब, तुला काय त्रास होतोय बघू. So you can tolerate that much.
अच्छा.
मग आता पाच मिनिटाचं पुढं सात मिनिटं कर, सात मिनिटाचं पुढं नऊ मिनिटं कर. सो अशा पद्धतीनं तो त्या गोष्टीला ॲडजस्ट होतो, याला म्हणतात डिसेन्सिटायझेशन.
ओके.
तर डिसेन्सिटायझेशन हे खूप छान टेक्निक आहे, पण हे टेक्निक वापरण्यासाठी तेवढी पॅरेंट्सची मॅच्युरिटी आणि पेशंटची परीक्षा आहे.
हो हो बरोबर आहे. प्रत्येक वेळी धुळीत गेला की परत शिंका चालूच.
आणि जर सपोज शिंका चालू झाल्या तर त्यांना मानसिक त्रास होतो, पण ते मानसिक त्रास सहन करायचे म्हणून म्हटलं मी पेशंटची परीक्षा आहे की मानसिक त्रास होतो, त्या मानसिक त्रासातून तुम्हाला रिझल्ट मिळू पण शकतील आणि रिझल्ट नाही पण मिळू शकणार. सो ॲक्सेप्ट की रिझल्ट मिळाले तर it's good, नाही मिळाले तर मग आपल्याला परत बॅक पाठीमागे यावं लागतं.
पण असं म्हणतात बऱ्याच वेळा की ॲलर्जी ती लहानपणात जी असते ती जसं वय वाढतं तसं ती कमी कमी होत जाते. असं काही आहे का की ती एकदाच चिकटली की आयुष्यभर राहणार सोबत? काय सीन?
ॲक्च्युली बा काही ॲलर्जीज ह्या लाँग रन राहतात, म्हणजे त्या जेनेटिक प्रीडिस्पोज्ड ॲलर्जीज असतात. म्हणजे काही जणांचा अस्थमा लाँग रन राहतो, काही जणांचा चाइल्डहूड अस्थमाच असतो, म्हणजे सहा वर्षानंतर सात वर्षानंतर तो निघूनच जातो. म्हणजे ॲलर्जीचे प्रकार आहेत, म्हणजे आमच्या ह्याच्यात आम्ही चार प्रकारचे हायपर सेन्सिटिव्हिटी रिॲक्शन्स म्हणतो. मग त्या प्रकारची तुमची कुठली आहे आणि किती सिव्हिअर आहे, माइल्ड आहे का मॉडरेट आहे का सिव्हिअर आहे, ह्याच्यानुसार तुमची ॲलर्जी तुम्ही आउटग्रो करणार का नाही करणार हे ठरतं. पण कसं होतं की जे चाइल्डहूड अस्थमा किंवा चाइल्डहूड जे असतात ते पंच्याऐंशी टक्के ते जेव सहा वर्षानंतर ऑलमोस्ट जातात, राहिलेले फक्त दहा ते पंधरा टक्के जणांना त्याचा दुष्परिणाम लाईफ लॉंग राहतो.
मित्रांनो, लहान मुलं आजारी का पडतात आणि पडल्यावर आपण काय काय केलं पाहिजे यावर आपण डॉक्टर गुजर सरांकडून बरंच काही शिकलो. जर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन आजाराची माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची आणि इतरांची काळजी घ्या. जगा आणि जगू द्या आणि पाहत रहा आरोग्याचा राजमार्ग. प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, एकशे दोन वर्षांची जुनी परंपरा.